नमस्कार, TV51च्या या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आपल्या परिसरातील ताज्या बातम्या व चालू घडामोडींचे अपडेट्स आपल्या फोनवर मिळवण्यासाठी TV51च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातम्यांचे नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
सर्वधर्म समभाव मित्रमंडळाने नवरात्र उत्सवानिमित्त समाजसेवेचा अनोखा उपक्रम राबविला. दिव्यांग बांधवांना काठी, साडी आणि आवश्यक साहित्य वाटप केल्यामुळे संस्थापक अध्यक्ष विशाल हिरे यांचे कौतुक होत आहे. मालेगाव कॅम्प परिसरातील जाजूवाडी भागात असलेल्या नवकार गोशाळेजवळ सर्वधर्म समभाव मित्र मंडळाच्या वतीने नवरात्र उत्सवानिमित्त एक प्रेरणादायी आणि मानवतेचा संदेश देणारा उपक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात अपंग बांधवांना काठी, साडी तसेच इतर आवश्यक साहित्याचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रमुख प्रेरणास्थान व संस्थापक अध्यक्ष विशाल हिरे यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम साकार झाला. सणांच्या काळात इतर गोष्टींवर लक्ष न देता समाजातील दुर्बल घटकांच्या मदतीसाठी पाऊल उचलणे ही त्यांची संवेदनशील व समाजाभिमुख विचारसरणी दाखवते. विशाल हिरे यांनी नवरात्र उत्सवाच्या पवित्र काळात सेवा हीच खरी साधना या भावनेतून दिव्यांग बांधवांसाठी काठी वाटपाचा उपक्रम राबवून एक आदर्श निर्माण केला आहे. या कार्याचे सर्वत्र मोठ्या प्रमाणात कौतुक होत आहे. परिसरातील नागरिक, सामाजिक कार्यकर्ते आणि युवक मंडळांनी या पुढाकाराचे स्वागत करताना म्हटले की विशालभाऊ समाजातील प्रत्येक घटकाला आपले मानतात आणि त्यांच्यासाठी काहीतरी करण्याची ओढ नेहमीच ठेवतात. विशाल हिरे यांनी नेहमीच समाजात एकतेचा आणि सर्वधर्म समभावाचा संदेश दिला आहे. त्यांचा उद्देश प्रसिद्धी नव्हे, तर मानवतेची सेवा आणि सकारात्मक बदलाची चळवळ निर्माण करणे हा आहे. यांच्या या कार्याने तरुणांमध्ये नवऊर्जा आणि प्रेरणा निर्माण झाली आहे. कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी सर्वधर्म समभाव मित्र मंडळाचे कार्यकर्ते, स्थानिक नागरिक आणि विविध सामाजिक संघटनांनी मोलाचे सहकार्य केले. शेवटी एवढेच म्हणावे लागेल, सण साजरे करण्याचा खरा अर्थ म्हणजे आनंद वाटणे आणि माणुसकी जपणे आणि विशाल हिरे यांच्या कार्यातून त्याच भावनेचा सुंदर प्रत्यय आला आहे.
आज भायगाव शिवार गोशाळा परिसर येथील आमचा एक नवा ग्रुप सर्वधर्म समभाव मित्र मंडळ, या ग्रुपच्या वतीने आम्ही एक नवरात्र उत्सवाचं आयोजन केलं होतं आणि त्या कार्यक्रमानिमित्त आपण अंध बांधवांना, काही महिलांना आपण काठी वाटप आणि स्वेटर वाटप, काही वस्त्र वाटप असं काही प्रोग्राम आपण या नवरात्रोत्सव निमित्त राबवला आणि त्या कार्यक्रमात सगळं मित्र सर्व महिला या सगळ्यांचं चांगलं सहकार्य, त्यांची उपस्थिती, हा कार्यक्रम आपण अशा प्रतीने राबवला आणि सगळ्या मित्रमंडळ किंवा वार्डवासी महिला, माझ्या आया बहिणी, त्यांची सेवा, त्यांनी मला ही संधी दिली आहे आणि हा कार्यक्रम अंध अपंग लोकांचा कार्यक्रम आपण करत आहोत. त्यांचा हा कार्यक्रम एक आपल्यासाठी दिवाळी दसरा म्हणून आपण साजरा करत आहोत. परत एकदा स्वागत आणि ऋणी आहे, एवढं बोलतो.